700 रुपये खाली पंपाना. लोकांनी फार वेड्यात काढलं. हा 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 म्हणत होते, तो म्हणत होते. माणसाला तर माझं कोणाला दिलं ना, आता बायाला नाही म्हणत येत नाही मला. बरे चला, 700 कुठे वसूल करीत जायचं काय एवढं 700?
हो शिरपतराव, अहो तुमच्या काले बाई मी काम घेऊन.
काय काम आले?
काम असं आणलं मला ना, सोयाबीन फवारायची, मला पंप द्या ना.
हा बाय, पंप मोकळा गावडा. हा, कोणी यावं मा पंप घ्यावा, कोणी मा पंप घ्यावा, त्याला काही देणे आहेच का नाही कोणी?
अहो मी चांगलं मागू राहिले बाय, मला काय लोकांची टोमणी द्या तुम्ही.
नाही नाही, ते काय
कधी मी तुमच्या दारात आले का काय मागायला?
बाई, तो लोकांनी बाई नेऊन नेऊन असं तो जाम केलाय ना, पुढचं ते शर्टात उठून टाकलाय त्याचा.
हा ना, मग तुम्ही नुसते बायांनाच देत्या काय पंप?
हा हा हा, बायांना.
आणि माणसं का बरं?
आणि मावाला ॲड्रेस कोण दिला मा का पंप?
माणसाला काय? मला ठकीने सांगितलं.
हा, ठकी काय मा वापरी ठकी आहे ना,
मग मला द्या एक दिवस वापरायला, तिला कायमचा देते वापरायला तर.
पण ती फुकट नाही ना देत.
मग
ती त्याची येते, ती वसुली करून देते.
काय करते हो?
वसुली करून देते.
वसुली म्हणजे?
वसुली, त्याचं जे भाडं आहे ना, ती वरच्या वर मला करून देते नेल.
हम्म. हा का?
हा,
मला नाही समजलं बाई, मला तुम्हाला पंप द्यायचा आहे का नाही द्यायचं एवढं सांगा मला.
ठकीना ठकीना जर मागून जर घेतला तुला सांगतो.
हम्म हम्म.
हा, का ठकी खुश आणि मी खुश.
मागून घेतल्या.
हम्म हम्म.
हा ना बाई, मागून म्हणजे हो, पाठीवर.
हा, कसं?
बरं ते जाऊ दे मग, ती ठकीला तिकडे गोळी मारा बाई. तिनं सांगितलं मला ऍड्रेस म्हणून मी आले. तुम्ही मला देणार का नाही देणार मला सांगा.
नाही, तसं नाही.
मला एक कुचित भावनाने बोलणं मला नाही कळत बाई.
ते काय कुठे भावना बोल नाही.
हा, जे असेल ते मला रोकटोक सांगा. देणार असले तर हा म्हणा, नसेल देणार तर विषय सोडून द्या, मला जायला.
बाई बाई, तसं नाही, त्याला आता खर्च केला 700 रुपये.
बरं मग
700 वसूल झाले पाहिजे ना.
आपण हागायची गांड हागायलाच करेल. हं,
हागायची गांड हागायला केली हे मला मान्य, पण मग त्याला खर्च आहे ना, हागायला खर्चच आहे ना.
मग मी तेच म्हणते, हागायची गांड हागायलाच करेल.
आता आता टँडर हागायला गेले तर 10 रुपये झाले, फुकट हागून देते नाही.
बरं बरं.
हा, बस आपलं खात, पण त्यांच्या इकडे हागायला ते पैसे द्यायला लागत, मग याला खर्च नाही काही.
बरं बरं.
हा, का ते फुकट आहे का?
आता केला तुम्ही 700 रुपये खर्च, आता करावा लागतो खर्च, असं थोडी. तुम्ही जर त्याला पब्लिक पंप करून टाकला तर मग खर्च करावाच लागल ना.
काय आता बाय बाय नाही आणि ते पुढचं तोंड आहे ना, फार बुटून टाकले तिने.
हा हा ना,
हे पा, हे तोंडाला वर तरी ठेवलं का?
बाया काय याने का ठेसून घेत्या काय?
मा पुढचं तोंड मोठं आहे ना, त्याच्यामुळे बायला लय आवडत.
हा. हम्म.
लय बाय हौसाने वापरतात.
हा ना,
हा,
बरे बाय,
हात लांबा बरं.
पाहिलं मी हात लावून.
आहे का तुमच्या मापात आहे?
हम्म.
तुमच्या मापात आहे?
लय मोठे हो बाय,
हं?
लय मोठ. बरं काय करणार, देणार का काय देणार मला सांगा तुम्ही, का नाही म्हणा?
मग तो कोणा पाहून ठेवलं का दुसरा?
काल मी कोणाचा पाहून ठेवू?
मग
पण आता तुमचा लय नाकापेक्षा मोती जड झाला.
बाई पंप आहे ना आपल्याला लय पॉवरफुल आहे.
मग
त्याला जर द्यायचं जर ठरलं ना बाई, समोर त्याला सुद्धा त्याचा पॉवर कळाला बाई.
म्हणजे
लय पॉवर आहे त्याला. जर बटन दाबलं ना हा आणि ते चालू झालं, तुला सांगतो अशी लांब पिचकारी मारतो गोळीवाणी.
हम्म हम्म हा ना, त्याचा नोजल चांगला आहे, नोजल.
हा का बाई खुशच लगेच. नऊ झालं लय ताटम, लय ताटम नऊ झालं
हम्म नोजल चांगला आहे, नोजल.
बाई जर नऊ झाला.
या असा तर नोजल आहे नुसता.
हा मग
मग
खुशच पिचकारी ढवळत पाणी फेकतो बा,
डायरेक्ट पिचकारी मारितो का? मग पाव द्या आता मला बी किती एका टायमाला वापरून तुमचा पंप.
ढवळत पाणी फेकतो बाहेर लगेच तो.
हा ना,
हा पंपच लय बेकार आहे.
हा मग
बरं बाई, तुम्ही लावणार का तुम्ही दुसरं कोण लावून घेणार आहे?
नाही नाही, मी स्वतःच हे करणार आहे.
तुम्ही स्वतः लावणार आहे?
हा स्वतः
मला वाटलं कोण ठेवले लावून घ्यायला.
आहे तसा माणूस बी आहे, मग सांगाल मी एखाद्या माणसाला बाबाला कर.
नाही नाही, माणसाच्या हातात नका देऊ. माझ्या हातात जर दिलं ना का तिची पिचकारी चालणार नाही.
हम्म अरे देवा, बाईच्या हाताने चांगला चालतो बा.
हा बायच्या हाताने पिचकारी चालणार.
नाही ना, त्याला बी कळतो काय बाईचा स्पर्श नाही ना.
हा मग त्याला पहिला सवय ती ना.
हम्म
बरं मी सांग, मी काय म्हणतो, घ्या द्यायचं बोला, घ्या द्यायचं बोला.
हम्म
तुम्हाला किती वेळ वापरायचा आहे महापंप?
ए बाई, मला 2 पंप मारायचे फक्त.
फक्त दोन
हम्म
दे ना मारून, मारून दे ना.
हम्म
ते चोळू नका ना.
काय बरं पिचकारी मारीन का बाई?
हा
त्याचं तोंड तिकडं करते नाही, तोंडावर पिचकारी मारीन मायावाल्या तू. त्यानं तर ते मानाचा मेंढाच टाकला बाई.
बाई एक नाही नाही ते निघाला मध्ये खुश नाही चांगलं.
हे काय कोसलं ना.
हा
हम्म काय करत्या मग, देत्या काय?
परत ते मला यावं लागत
का आला?
मागून लटकून द्यायला.
नाही नाही काय नाही, इडून मी घेऊन जाईन. तिकडे गेलं पंप भरले होते, पोरग मारीन, पोरग मारीन ना ते.
हा जशी पंपाची हौस आहे ना तशी मालक जाऊ झाली.
हम्म हा ना,
हा
म्हणजे मालकाची हाऊस म्हणजे कशी काय?
मग तर असं नाही पंप मी.
मग तुमचे काय हाऊस करायची? तुमच्या पाठीवर द्यायचा आहे का तो?
नाही नाही नाही
मग तुमची हाऊस होईल नसेल तर मी देते बाई औषध बिवषध भरून तुमच्या पाठीवर ठेवून द्या मा पंप फवारून तेवढा.
नाही, पंप पंप मावाला वापरायचा आहे मी असं ते कुठं जमत आहे का? ती वसुली करून द्यावं लागत,
म्हणजे काय वसुली करायला द्यायला लागल
मला खुश करावं लागत.
तुम्हाला? मी खुश करायचं असं काडी लाव ना तुला बी तोय पंपाला बी.
हा
हम्म
बाई तुझ्या साहेब होत नाही का तो डाबा तिकडं?
मी माय साहेबांनी डबा वाटायचा का तिच्या तिला सगळं सगळं सगट नांगरून टाकायची ती मीटर का रोटर मारायची ते मीटर येईल.
बाई मा पंप वापरायचा का नाही वापरायचा ते माय मिठ.
हा मग तेवढ्या पंपापुरता बोलायचं ना तो. तू काय हाऊस करू रे, तुला काय ठकी वाटली काय?
हा ठेके वाटली मी ठेके कधी मला तशी परत पाहते.
ए बाया, हा काय ठकीची जातीवाले समजला का काय मला?
हा हा मग ठेके ना तिने ऑर्डर दिलाय ना, मग तिच्या मैत्रीण त्याशीच राहतात ना, ती तुझी मैत्रीण आहे.
ठकी आहे अशीच. हम्म हा का? अरे मला काय माहिती, तो पंप वापरल्यावर तुला खुश करायला लागत म्हणून.
बाई त्याच मी पंपाला हात नाही बरं, तो एवढा माग पंप चोळला ना तो, आता तो उलटा जातो, तो चोपडा झाला माहिती का?
हा का?
हा, तीन चार बाऱ्या मा नऊ झाला हात लावला.
तू तर आता एवढा टाइम बसायचं भाडं बी घ्यायला बसलाय खुर्चीचं. लय चिचाच्या पानावर जेवणारा दिसतो बाई.
बाई तुला वाटलं तर ने, नाही तर तू नेऊ नको.
मग तू म्हणलास कस काय मला माईवाले हाऊस करावं लागल म्हणून.
लय गिरायक आहे तिला, लय गिरायक आहे त्याला.
हम्म. त्या गिरायकांना काडी लाव आणि तुला बी लाव टियांबा.
हा, लय गिरायक आहे. हा, आता तू जाय, बायची लाईन लागल पंपा करता माया.
लोकांच्या गरिबीचा ना मजबुरीचा फायदा नको घेऊ. हा.
मग ते काय फायदा आहे? मग तुम्हाला अगं तुम्ही स्वतः घ्यायचा ना.
हा तेच ना, त्याचा तरी नोजल काम करतो. ती पिचकारी अशी बंद होऊन जाईन तर बोलूच शकत नाही.
हा, पिचकारी बंद होती.
हा.
मागून दाब दिला पाक पुढं फिकी ती.
काही नाही काही नाही.
हा.
जेव्हा गुळणी गुंतून बसल तेव्हा तुला कळल.
हा,
हा. मग पाहतोय पंपाची काय हाल होती.
काय आलो होते मी साफ करून आणि नवजल त्याला पुढला जाळी साफ केली ना, लगेच पिचकारी मारायची.
हा. भले भले आले न भले भले गेले. तू तर काहीच नाही माझ्यासमोर, मच्छरच आहे.
ए तुला घ्या आता न्यायला न्यायचं वाटलं तर ने, नाही तर नेऊ नको, बाईक उतर उतरू नको.
मग बरं बरं कसं काय म्हणलं माय हाऊस करावं लागन? जशी माय पंपाची हाऊस तशी माय हाऊस. काय करायचं?
700 रुपये खर्च केला.
पंपामध्ये आम्ही पाणी वतितो न औषध वतितो. तो नरड्याला शिबडला शिबलं लावून होतो का औषध?
त्याला झीज आहेच आहे ना, त्याला झीज नाही का? हा.
जरा बाहेरच्या बायांशी व्यवस्थित वागत जाय ठक्की बरोबर ठीक आहे. अरे वा अरे वा. बाई मी प्रेमाने तुमच्याकडे मागायला आले पंप. मी म्हणले जाऊ दे बाई, बांधभाऊ आहे, शेजार धर्म आहे, देतीन मला पंप. तुम्ही तर मला असं बोलले डायरेक्ट हाऊस करावं लागल.
मग
आता तुमच्या भावाला सांगितलं पा, तुमचा भाऊ कसा तमाशा करतो तुमच्या भोवती.
कांचा कांचा तिची काय टपर आहे आपल्या दारात यायची.
हा. हा ना.
हा, बॅका तुला आमंत्रण दिलं का मा मा पंपाला हात लाव.
ते बाबा चुकी झाली रे बाबा, मी तो दारामध्ये आले.
हा,
हा चुकी झाली.
जेवण नको रे रुबाब गाजू.
काडी लावतोय पंपाला बिन तुला बी.
हा, ती यायची
जक मारली ना आले.
हा,
हा. मला काय माहिती तू एवढे बारा उतरण्या उतरशील म्हणून.
उतर नाही उतरशील म्हणजे.
मग
हा, एवढी लय वर नाकाची तर मग काय हात लावला मा पंपाला?
मला काय माहिती तू हे करशील म्हणून बाबा.
हा, हात लावायचे पैसे दे.
हा. हा देते तुला काढून.
हात लावायचे पैसे दे, नाही नाही तर मी तुला हात लावीन.
देते तुला काढून. ए बाबा सरक बाजूला.
हो, मी तुला हात लावीन, मावळे पैसे दे.
याचा चांगला धंदा आहे पंपावर. ए सरक.
हा,
अरे वा अरे वा.
मी वसूलच करून घेतोय, मी सोडित नाही तसं.
हा बाईला आवळायचे धंदे का तोय वाले?
तो काचा मा नवरा हात लावला ना.
तुझ्यावाला पंपच उडून देते आता मी. हा.
हा हा, ओढून द्या ना, मी लगे मागू कुदन.
हा.
हा,
अरे वा, काय ठकी बिकी समजला का काय एवढं बायांच्या अंगाशी जटतो?
तू पंपाला बघ लात लावून पाय.
हा कुठला कायदा आहे तो आवाला? नाही नाही लय मोगलाय माजली तुय वाली.
हा हा,
आता ठकीच्या चांगली मिरची भरी ते गेल्या गेल्या.
बर बर, वर करू करू ठोकीन तुला.
हम्म.
हा, आपल्याला नाही लागलो.
आपलं
लयच वाय बऱ्या बुवा रे, त्याच्यामुळे तुझ्या जवळ कोणीच नाही थांबलं, सगळे निघून गेले.
बाई सगळ्याचं नाद करा बस शिरपतराव नाद नाही का.
हा, एकटाच बरा पावाड्यावर दिवस काढू राहिला फुकट नाही.
हा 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 मी त्या का पंप ठेवला, रोज येते तुझ्यासारख्या
तू सारखा सारखा अंगावर येऊ राहिला म्हणजे काय मारू राहिला काय मला? सरक बाजूला चाल.
तुझ्यासारख्या फुकण्याच्या रोज येते.
हा
हा फुकून फुकून मी जाम झालो आता.
हा, पण त्याच्यात ती फुकणी नाहीये, ध्यानात ठेव.
हा हा फुकणी नाही फुकणी फुकणी नाही, तू चहाची फुकणी जाय जाय.
हा, उरड फुक्या सोड चल.
ती आयला खुशाल आली मावली नळी दोन तीन बारी आपटवली. पाहून नळीला काय केलं का काय आवत असा ना याला मला काय अबुदारी दिला असतं तर संध्याकाळी जेवणाचं काम झालं असतं तिच्या काय नळे बिळेला नाही काय होईल म्हणा. ती यायला खुशाल कोणी यावं पंपाला हात लावा कोणी यावं परत तो गावपंचायतीचा पंप आहे तिला सगळं तिनं दिलं. जाऊ देत आहे ना चहा बिया करतो आणि पितो पाहू कुणी गिऱ्हाईक घेण्यास तर.